नमस्कार, मी आशा तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आशाज रेसिपीमध्ये. तर तुम्ही बघताय ना, आज मी हे 31 डिसेंबरच्या पार्टीसाठी मस्त हराभरा कबाब बनवलेले आहेत, जे तुम्ही न्यू इयरची जी पार्टी करणार आहेत ना त्याच्यामध्ये हे स्टार्टर म्हणून तुम्ही देऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये मी ग्रीन भाज्या वापरून हे मस्तपैकी असे छान असे हेल्दी आहेत हे, आणि हे हराभरा कबाब बनवलेले आहेत. तर व्हिडिओला स्किप नका करू, पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि जर चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. तर आता आपण पाहूयात. तर ना मी हे ब्रोकोली घेतलेली आहे, हे बघा ही ब्रोकोली आहे आणि हे फरसबी आहे, हे मी अशी कापून घेतलेली आहे बारीक बारीक. आणि हे पालकाची पानं घेतलेली आहेत, हे बघा एकदम फ्रेश पालक आहे. आणि हे मटार आहे एक वाटी, मटार भरपूर घ्यायचे. तर आता ह्या सगळ्या भाज्या आपल्याला ना उकडायच्या आहेत. तर मी ह्याला स्टीम करणार आहे इडलीच्या भांड्यामध्ये. तुम्ही पाण्यामध्ये उकडून बॉईल करू शकता, तर मी तसं न करता हे स्टीम करून घेणार आहे. तर आधी मटार आपण टाकले आणि आता हे ज्या भाज्या होत्या त्या पण आपण स्टीम सगळ्या करून घेणार आहोत. तर हे बघा मस्त आपल्या सगळ्या भाज्या स्टीम झालेल्या आहेत. आपण ह्या काढून थंड करून घेणार आहोत. तर चांगल्या हवेखाली ठेवून एकदम थंड करून घ्यायच्या. तर हे बघा आता ना ह्याला आपण एकत्र वाटण करायचं आहे. तर मिरची, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे आणि त्याच्यातच आपण ह्या सगळ्या भाज्या टाकून याची ही पेस्ट करून घेणार आहे. तर आधी आपण ही मिरची, अद्रक आणि लसणाची पेस्ट केली. आता ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या टाकून आपण मस्त अशी पेस्ट करून घेणार आहे. सगळ्या भाज्या एकत्रच करून आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आणि हे कोथिंबीर आणि पुदिना पण घेतलेला आहे, भरपूर घ्यायचा कोथिंबीर आणि पुदिना, ह्याच्याने टेस्ट खूप छान येते. तर तेही सगळं एकत्र करून ह्याची आपण एकत्र अशी पेस्ट करून घेणार आहे. सगळ्या हिरव्या भाज्या वापरलेल्या आहेत, त्याच्यामुळे आपल्या ज्या कबाबला मस्त हिरवा रंग आलेला आहे. तर हे बघा मस्त असं मी सगळं वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हा गरम मसाला वापरलेला आहे 1 चमचा, ही आमचूर पावडर आहे, ही धने जिरे पूड पावडर आहे आणि हे मीठ आहे चवीनुसार. आणि हे मी डाळे असतात ना डाळ्या, त्याचं मी पावडर केलेली आहे. तुमच्याकडे डाळ्या नसतील तर तुम्ही बेसन भाजून वापरू शकता. आणि हे मी ब्रेडचा चुरा वापरलेला आहे, जो ब्रेड क्रम असतो त्याचा आपण ब्रेडचा हा चुरा मिक्सरला केलेला आहे, पावडर केलेली आहे. आता हे सगळं एकजीव असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. ह्याला पाण्याची अजिबात गरज नाही लागत. हे बघा हे स्वतःच असं पूर्ण ऑब्झर्व होऊन जातं सगळं. आता हे बघा एक मी उकडलेला बटाटा पण घेतलेला आहे, तो आता किसून छान ह्याच्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे बटाट्याने पण छान असं क्रिस्पीनेस येतो आपल्या कबाबला, आतून सॉफ्ट होतात आणि वरतून असे क्रिस्पी होतात. तर आपण हे सगळं बटाटा पण छान असा मस्त मिक्स करून घेऊया.
आणि तुम्ही पण हा स्टार्टरचा पदार्थ एकदा नक्की बनवून पहा 31 डिसेंबरच्या पार्टीसाठी, किंवा तुम्ही ब्रेकफास्टसाठी सुद्धा खाऊ शकता. हा खूप पौष्टिक आहे. तर बघा आपलं सगळं असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याचे कबाब बनवून घेत आहोत. तर फक्त ह्याला असं गोल गोल शेप द्यायचा आहे. तुम्हाला कोणता शेप आवडतो तो तुम्ही देऊ शकता कटरच्या साह्याने. तर मी असा गोल गोल शेप देत आहे. आणि हे मी काजू घेतलेले आहेत, काजू तुकडा, म्हणजे एका काजूचे 2 तुकडे केलेले आहेत. तर हे असे काजू लावून घ्यायचे, तर छान असं दिसायला पण छान दिसतो असं कबाब. तर हे बघा आपले सगळे आपण बनवून घेतलेले आहेत, काजू पण छान असे लावून घेतलेले आहेत. तर एका तव्यामध्ये मी तेल लावून घेणार आहे त्या तव्याला. आणि आता आपण छान असे त्याला शालो फ्राय करून घेणार आहोत. जास्त तेल नाही वापरायचं, नाहीतर तेलकट होतील मग. थोडंसं तव्याला तेल लावून घ्यायचं आणि शेकून घ्यायचं आहे आपल्याला ह्या तव्यावर. छान असं खरपूस असं शेकून घेऊया आपण मस्त असं ह्याला. हे पहा एका साईडने झाले शेकून की आपल्याला लगेच दुसरी साईड परतवायची आहे ह्याची. थोडंसं तेल सोडून घेत आहे मी. तर तुम्ही हा पदार्थ नक्की बनवून बघा आणि तुम्हाला माझे रेसिपीज कसे वाटतात हे पण नक्की कमेंटद्वारे सांगा. तर आता आपण हे बघा मस्तपैकी असे पलटी करून घेणार आहोत. हे बघा मस्त असं खरपूस झालेलं आहे बघा, तळून शेकून घेतलेलं आहे पण तव्यावर असंच. तर हे बघा मस्त परतून झालेलं आहे. आता दोन्ही साईडनीही आपले फ्राय झालेले आहेत आणि काजू पण मस्त असा शेकलेला असल्यामुळे काजूची टेस्ट पण छान लागते. हे बघा मस्त असं कलर आलेला आहे बघा आपल्या हा कबाबला. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. हे सगळे आपण असे छान असे काढून घेऊया एका डिशमध्ये. तुम्ही ह्याला कोणताही शेप देऊ शकता. मी हा गोल शेप दिलेला आहे. तर हे बघा आपले कबाब तयार झालेले आहेत. आता आपण हे सॉसबरोबर किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट टाका. तुम्हाला एक कबाब कशी वाटली नक्की सांगा, एक लाईक करा. तुमच्या व्हिडिओ बघितल्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुमचा आजचा दिवस खूप शुभ जावो ही स्वामी.